मित्रांनो नमस्कार. या अगोदरचे सगळे व्हिडिओ तुम्ही पाहिले होते, ज्यावेळेस आपण झाडं वगैरे लावले त्यावेळेस त्यावेळेस नंतर ना आपण काय तुतीच्या काड्या लावल्या होत्या, त्या पण मोठ्या झाल्या. आणि आत्ता आपण जे आंब्याचं झाड बघताय याला तीन वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहे आणि पाणी आता जास्त लागत आहे. त्याच्यासाठी आपण झाडांना आळे करायचं काम चालू केलं आहे. त्याचबरोबर त्याला आता काही शेणखत पण घालायचं आहे. हे पहिले झाड आहे आणि आत्ता आपण जे नवीन लागवड करणार आहे ती शेवगा लागवड करणार आहे. ओडिसा थ्री जी व्हरायटी आहे तिच्या बिया आता आपण मागवल्या आहे आणि आता तुम्हाला फोटोमध्ये दिसतंय तर या प्रकारचं ती वाहन आहे. त्याला पण आता आपण बिया ज्या मागवल्या त्या लावणार आहे आणि लावल्याच्या नंतर ना तिला सहा महिन्यात फळ लागवड होती. त्यासाठी बघा हे जे बी आहे हे बी आता आपण मागवलं आणि ते आता आपल्याला लावायचं आहे.